टास्क होती मला डेफिनेटली, कारण या चित्रपटाला तुम्ही जर खूप मोठे आर्टिस्ट, खूप मोठे इन the sense नेहमी नेहमी आर्टिस्ट पाहणारे जर आर्टिस्ट घेतले असते तर गोष्ट कुठं होते, गफलत कुठं होते, तुमच्या कास्टिंगमध्ये गफलत होते दिग्दर्शकाची. आणि ते करत असताना जर तुझ्या गोष्टीला खरंच तुझ्या गोष्टीमध्ये हिरो असेल आणि तुझा कॉन्टेंटच हिरो असेल तर तुला कलाकारांची गरज नाही वाटत, मला असं वाटतं. म्हणजे लाईक त्या सिनियर कलाकाराची. तर मला तो चेहरा वृषभमध्ये दिसला आणि उत्तम शीतल जे आहे त्या एक उत्तम अभिनेत्री आहेत. तर ते करत असताना मला वृषभचा प्रॉब्लेम एकच जाणवला की लाईक त्याला जास्त marathi बोलता येत नाही, कारण तो इंग्लिश स्कूल असेल, कॉन्व्हेंट असेल, त्याच्यामधनं वाढलेला, घरामधला लाडका मुलगा आणि त्यातलं घटस्फोटमधनं त्याची भाषा एका राजकीय व्यक्तीच्या मुलाची, तर हे सगळं काही गणित मांडत असताना त्याने 15 दिवसात जे काही क्लासेस जॉईन करून, हां सांभाळून इन the sense की तेच त्याला मी नेहमी त्याचा सीन चालू व्हायच्या अगोदर त्याला मी माझा असोसिएट जाऊन सांगायचा की सर ही तुमची स्क्रिप्ट आहे, हे तुम्ही 15 दिवसापासून वाचताय, पण तुम्हाला आहे ना 1.5 तास अगोदर रिवर्ट करावं लागेल.
कसं सांभाळून घेतलंस?
आणि त्याचं आणि मराठीचं थोडंसं गफलत काय आहे की कारण मुळामध्ये मूळ स्वभाव आपण सोडत नाही, त्याला वेळ लागतो, पण त्याच्यामध्ये ती ग्रास्पिंग पॉवर आहे, त्याच्यामध्ये ते क्रिएटिव्हपणा आहे आणि त्यात ती गोष्टीची ओळख त्याला खूप लवकर पडते. म्हणून वृषभने हे छान केलं. आणि शीतल तर काय ती हिडन दिग्दर्शक आहे, त्यामुळं तिच्याकडनंच काही गोष्टी मला शिकायला भेटल्या एक आर्टिस्ट म्हणून. तर हे करत असताना मजा आली, सगळ्यांनी सामावून घेतलं. प्रसन्न केतकर आहेत, आनंद दादा इंगळे, प्रसाद दादा तर काय उत्तमच आहे, तो माझा आवडता नट आहे. हे करत असताना मजा आली.